आपण पाहत आहात जत मराठी न्यूज.
जिल्हास्तरीय मूल्यमापनात जतचा मान उंचावला. अप्पर तहसीलदार रोहिणी शंकरदास मॅडम यांना द्वितीय क्रमांक, महसूल संघटनांकडून भव्य सत्कार. सांगली जिल्ह्यातील सर्व प्रांत कार्यालय व तहसील कार्यालयांच्या कामकाजाचा आढावा माननीय जिल्हाधिकारी श्री अशोक काकडे यांच्या अध्यक्षतेखाली दरमहा घेतला जातो. तसेच दर 3 महिन्यांनी या कार्यालयाचे गुणांकन पद्धतीने मूल्यमापन करून प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांक निश्चित केले जातात. या ताज्या मूल्यमापनात जत तालुक्यातील अपर तहसील कार्यालय संख येथील कामकाजाचा सखोल आढावा घेतला असता माननीय तहसीलदार अपर संख रोहिणी शंकरदास मॅडम यांनी द्वितीय क्रमांक पटकावून उल्लेखनीय यश संपादन केले आहे. महसूल प्रशासनातील कार्यक्षमता, शिस्तबद्ध कामकाज, नागरिकाभिमुख दृष्टिकोन तसेच विविध महसूल प्रकरणांचा वेळेत व पारदर्शक निपटारा या बाबींच्या आधारे हे मानांकन मिळाल्याचे सांगितले जात आहे. त्यांच्या या कामगिरीमुळे जत तालुक्याच्या महसूल प्रशासनाची जिल्हास्तरावर मान उंचावली आहे. या उल्लेखनीय यशाबद्दल जत तालुका कर्मचारी संघटनेचे सळसळते नेतृत्व अध्यक्ष माजी सैनिक श्री सिद्धू आपा शिंदे, अभिलेखापाल, तहसील कार्यालय जत तसेच ग्राम महसूल अधिकारी संघटनेचे अध्यक्ष श्री गुरव यांच्या वतीने रोहिणी शंकरदास मॅडम यांचा गुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी माननीय उपविभागीय अधिकारी श्री अजय कुमार नष्टे साहेब, माननीय जत तहसीलदार श्री प्रवीण धानोरकर, सर्व नायब तहसीलदार यांनीही मॅडम यांचा पुष्पगुच्छ देऊन गौरव केला. तसेच तहसील कार्यालयातील सर्व ऑफिस स्टाफ, सर्व ग्राम महसूल अधिकारी, शिपाई वर्ग, महसूल सेवक संघटनेचे अध्यक्ष श्री सुभाष कोळी व सर्व सदस्य तसेच संगणक ऑपरेटर यांनीही त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी उपस्थितांनी सांगितले की कर्तव्यदक्षता, नियोजनबद्ध कामकाज व प्रशासनावर असलेली मजबूत पकड यामुळे हा सन्मान मिळाला असून ही कामगिरी महसूल विभागातील सर्व कर्मचाऱ्यांसाठी प्रेरणादायी आहे. रोहिणी शंकरदास मॅडम यांच्या या यशामुळे जत तालुक्यातील महसूल प्रशासन अधिक सक्षम व लोकाभिमुख होईल असा विश्वास सर्व स्तरातून व्यक्त करण्यात येत आहे.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.